महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवरील अमानुष अत्याचार प्रकरणावर संताप. येसगाव बुद्रुक व खुर्दमध्ये कडकडीत बंद, दोषीला फाशीची मागणी. डोंगराळे येथील सोनार समाजातील चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार व हत्येच्या घटनेने संपूर्ण परिसर संतापाच्या भरात आलाय. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज येसगाव बुद्रुक आणि येसगाव खुर्द येथे गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाडला. गावात सकाळपासून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. नागरिकांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला आणि परिसरात दोषीला फाशी द्या अशा घोषणा देत तीव्र संताप व्यक्त केलाय. गावकऱ्यांचा आग्रह आहे की या प्रकरणात जलद गतीने तपास व्हावा, आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना कराव्यात. घटनेने स्थानिकांसह संपूर्ण तालुका हादरला असून न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा अनेक नागरिकांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
गावामध्ये ज्या बालिकेवर अन्याय झाला त्या अन्यायासाठी आम्ही सर्व येसगाव परिसर आम्ही कडकडत बंद ठेवलेला आहे. त्या नरधमाला फाशी देण्यात यावा ही आमची शासनाला विनंती आहे.
फाशी ही लवकरात लवकर झाली पाहिजे ही गावकऱ्यांची मागणी आहे.
येसगाव बुद्रुक व येसगाव खुर्द दोघं गावांनी आपल्या चिमुकलीवरती न्याय मिळावा म्हणून दोघी गावं बंद करण्यात आले. तर मग त्या मुलाला फाशी झाली पाहिजे, विजय खैरनारला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.